सुशिक्षित पगारदार बायको हवी नटी. सुशिक्षित पगारदार याला बायको हवी नटी. अहो लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. अहो लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. अहो लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. सुशिक्षित पगारदार याला बायको हवी नटी. सुशिक्षित पगारदार याला बायको हवी नटी. अहो लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. अहो लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. अहो लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. सासू नको सासरा नको नको त्या नंदा जावा. सासू नको सासरा नको नको त्या नंदा जावा. बिबल्या बिबली दोघांचाच नेटका संसार हवा. म्हणे बिबल्या बिबली दोघांचाच नेटका संसार हवा. आम्ही दोन आमचे दोन नको फुकाची दाटी. आम्ही दोन आमचे दोन नको फुकाची दाटी. लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. अहो लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. नोकरीवाला पोरगा पाहिजे त्याला पाहिजे शेतीवाडी. नोकरीवाला पोरगा पाहिजे त्याला पाहिजे शेतीवाडी. चार चाकीतून मिरवल मग मी घालून भरजरी साडी. अहो चार चाकीतून मिरवल मग मी घालून भरजरी साडी. शब्द माझा व टाळणार नाही, शब्द माझा व टाळणार नाही, येडा होईल माझ्यासाठी. लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. अहो लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. स्वयंपाकाचं नाव कशाला रोज हॉटेलमध्ये नेईल. स्वयंपाकाचं नाव कशाला रोज हॉटेलमध्ये नेईल. धुण्यावाली भांड्यावाली मालकीन मग मी होईल.
अहो धुण्यावाली भांड्यावाली मालकीन मग मी होईल. वर बाप ते बेजार झालेत ऐकून यांच्या अटी. वर बाप ते बेजार झालेत ऐकून यांच्या अटी. लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. अहो लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. काय सांगू हो माय बाप हो, गत राहिली नाही ना खरी. काय सांगू हो माय बाप हो, गत राहिली नाही ना खरी. गरिबान त्या लग्नासाठी कुठून आणाव्या पोरी. गरिबान त्या लग्नासाठी कुठून आणाव्या पोरी. नुसतं मोठ्या माग पळू नको ग, नुसतं मोठ्या माग पळू नको ग, तुला राहायचंय जन्मासाठी. नुसतं मोठ्या माग पळू नको ग, तुला राहायचंय जन्मासाठी. लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. अहो लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. सुशिक्षित पगारदार याला बायको हवी नटी. सुशिक्षित पगारदार याला बायको हवी नटी. लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. अहो लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी. लग्नाळूंच्या अपेक्षांची यादी झाली मोठी.